नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे शेतकऱ्याचा खजिना. एका गावात एक शेतकरी राहत होता. तो म्हातारा झाला होता आणि मरायला टेकला होता. त्याला आपल्या मुलांची काळजी होती, कारण ते फार आळशी होते. मरण्याआधी त्याने आपल्या मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना सांगितले की, पोरांनो, आपल्या शेतात आपल्या कुटुंबाचा एक खजिना आहे, त्यामुळे आपलं शेत अजिबात विकू नका. मुलांनी हे समजल्यावर शेतात खोदकाम सुरू केले. शेतात नेमकं कुठे खजिना आहे हे मुलांना दाखवण्याआधी तो शेतकरी देवाघरी गेला. मुलांनी सगळं शेत खणून पाहिलं, कुठेही खजिना सापडला नाही. मुलांचा समज झाला की आपल्या बाबांना शेवटी शेवटी भास झाले असतील, त्यामुळे त्यांनी नसलेल्या खजिन्याबद्दल आपल्याला सांगितले. सगळीकडे खणल्यामुळे जमीन छान आणि भुसभुशीत झाली होती. मुलांनी मग त्याचा फायदा घेऊन शेतात लागवड करण्याचे ठरवले. त्यांनी पेरणी केली आणि आपापसामध्ये कामे वाटून घेतली. शेताची उत्तम निगा राखली. त्या हंगामात त्यांच्या शेतात उत्तम पीक आलं. एवढं पीक त्यांच्या बाबांनाही घेता आलेलं नव्हतं, कारण ते एकटेच शेतात राबायचे. एवढ्या जणांनी मिळून शेती केलीच नव्हती. त्या पिकाची कापणी करून जेव्हा त्यांना त्याबद्दल भरघोस मोबदला मिळाला, त्या दिवशी त्यांना समजले, हाच तो खजिना होता ज्याबद्दल त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं होतं. आपल्या शेताची काळजी घेऊन ते त्यातून दरवर्षी हा खजिना मिळवू शकत होते. आपल्या बाबांनी जाता जाता दिलेली शिकवण त्यांनी आयुष्यभर लक्षात ठेवली. आपल्याला जर गोष्ट आवडली असली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.